तर या हल्ल्यामध्ये नागपूरचं रुपचंदानी कुटुंब थोडक्यात बचावलंय. मृत्यूच्या जबड्यामधून परतलेल्या रुपचंदानी कुटुंबाने जय महाराष्ट्रकडे आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. भ्याड दहशतवादी हल्ल्यामधून सुखरूप परतलेलं हे रुपचंदानी कुटुंब जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये नागपूरमधल्या जरीपटका परिसरामधील रुपचंदानी परिवार सुद्धा अडकला होता. आपल्या परिवारासोबत ते फिरायला गेले होते, मात्र या भ्याड हल्ल्यामधून ते सुखरूप परतलेले आहेत. तर घटनास्थळी 4 ते 5 हजार पर्यटक होते असं त्यांनी म्हटलंय. रूपचंदानी कुटुंबाने घोडा बुक करून पहलगाममध्ये पर्यटन केलं होतं आणि त्यानंतर ते बैसरन व्हॅलीमध्ये पोहोचले होते. मात्र अचानक गोळीबार सुरू झाला. गोळ्या कुठून येत आहेत हे त्यांना कळत नव्हतं. एक्झिटचा दरवाजा 4 फुटांचाच होता आणि काही लोक त्यांच्यामध्ये जखमी झाले असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. नागपूरमधलं हे रुपचंदानी कुटुंब आहे.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे काल दहशतवादी हल्ला झाला आणि या हल्ल्यात जर बघितलं असेल तर 28 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. अशातच नागपुरातील रुपचंदानी परिवार सुद्धा आपल्या परिवारासोबत एका अर्थानं फिरायला गेला होता आणि ते सुद्धा यातून बचावलेले आहेत. रुपचंदानी परिवार आपल्यासोबत आहेत, त्यांचे कुटुंब आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. क्या बताओगे, कब घूमने गए और कैसी है अभी उनकी तबीयत, क्या जानकारी है?
16 तारीख को नागपुर से निकले थे. पहले बोले हम वैष्णो देवी जाएंगे, वहाँ 2-3 दिन रहेंगे, आराम से दर्शन करेंगे, फिर हम कश्मीर घूमने जाएंगे बोले. 27 तारीख को नागपुर आने वाले थे, तो बीच में ये घटना हो गई.
क्या माता जी, आपका उनसे बात क्या हुई, आखिरी बात कब हुई उनके साथ हल्ले के?
16 तारीख को यहाँ से गए, 17 तारीख को मेरे से रात को 12 बजे के बाद बात किया. बोले अभी हम जम्मू, थोड़ी देर में जम्मू पहुंचेंगे, फिर मेरी मोबाइल काम नहीं करेगी, फिर मैं वैष्णो देवी 2-3 दिन रहने के बाद हम कश्मीर निकल जाएंगे.
यांना जे म्हणजे त्यांच्या परिवारावर जे त्रास आला किंवा ते जे लोक तिकडे होते, त्यांचे 3 लोक परिवारांचे तिकडे होते, त्यांचे पूर्ण व्यवस्था जे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केली आहे. आता जस्ट त्यांच्याशी डिटेलमध्ये बोलणंही झालं आहे श्रीनगरमधून आणि त्यांची पूर्ण व्यवस्था तिथे केलेली आहे. त्यांना नागपुरात घेऊन येण्याचा म्हणजे आणण्याचाही पूर्ण प्रबंध जे आहे CM ऑफिसकडून झालेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की म्हणजे हे जे दहशतवादी हल्ला जे झाला आहे त्याच्यावर मोठी कारवाई जी आहे आमचे माननीय प्रधानमंत्री जी करतील.
तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.